Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle मध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार. मेन गोष्ट, दोन दिवसानंतर मी ब्लॉग चालू कर म्हणजे प्रॉब्लेम आला आणि मग त्याच्यानंतर कुठलीच कामं आम्ही दोन दिवस करत नाही, म्हणजे घरातले कुठले कामं करत नाही, बाजूलाच बसतो, त्यामुळे ब्लॉग करता आला नाही. म्हणजे टॅरेसवरचं काम चालू आहे आणि त्याच्यानंतर घरात मी काहीच कामं करू शकत नाही. म्हणजे <clears throat> झाडू मारली तरी परत ती माती येतेच, पुसापुशी केली तरी तिथे तिथे माती पडलेलीच असते आणि खूप खूप घर घाण होतो. आणि मग मी काय करते, सहाच्या नंतरच झाडू मारून पुसून बिसून घेते. मग तेवढं कसं या लोकं पण जातात, त्यांचं येणं जाणं होत नाही आणि मग घर पण स्वच्छ राहतो. आता ह्या दोघींना सुट्ट्या पडल्या. काय ग सुट्टी कंपनी दोघी पण. आज रिटर्न दहावीचं वर्ग चालू होणार आहे सोमवारपासून आणि योगिनी मॅडमला तशा सुट्ट्या पडल्या.
मला माझं फुटबॉल आहे.
तर हा हिचा फुटबॉल आहे मंडेपासून योगिनीचा. एक वाजता उठली नेत्रा, बारा वाजता उठली आणि आल्या आल्या आज खूप काम करते, मोठं काम, छानपैकी काम करते. काय काम करते पण योगिनी तू?
झाडाला पाणी.
हो, तुळस बघा कशी झाली उन्हामध्ये. आणि आता पाणी वतते कारण मला तर टाकण्यासारखं नाही. ते इथे टाक तरी बाबू थोडा कढीपत्त्याला, कढीपत्त्याला टाक जा. हा टाक. नाही बरोबर नाही. साडेपाच वाजायला आले आणि आम्ही आता किचनमध्ये अशी लोळत होतो बघा इथेच, कारण हॉलमध्ये ना बसण्यासारखं पण नाहीये, सर्व माती पडते आणि वाऱ्याने तर ती माती येते. आणि अजून पण काम चालूच आहे. आता यांचं सहा वाजता कसं काम म्हणजे त्यांचा टाइम होईल तेव्हाच मग मी आवरावरी करायला घेईल. तर चला आता हॉलमधलं मी तुम्हाला पसारा दाखवते. ते हॉलमध्ये बसतच ना, आम्ही किचनमध्येच इथे मी थोडी वेळ एक दोन मिनिटासाठी झोपलेली, पण झोप काय लागत नाही घरघर घरघर आवाजामुळे. तर चला आता मी तुम्हाला हॉल अशी माती बघा.
सर्वीकडे धूळ धूळ बसलं. घेतलं मी कधी घेत नाही एवढं पुसापुशी करायला, पण मी आता घेते. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं विनेगर टाकलं आहे आणि एरियल लिक्विड असतं ना आपलं, ते थोडंसं टाकलं आहे. आता मी पाणी तुम्हाला दाखवते. आणि हा सर्व असं फ्रीज, हे शॉ कबाट, परत हे असं टेबल विबल, माझा हा शॉकेश, सोफा, खूप धूल बसले खूप. इथे तर बघा केवढं हे झालंय, एवढं असं धूलने पुरं घर हे झालंय. आणि शॉकेश तर तुम्ही बघूच नाही शकत आहे बघा. आता एकदम पुसापुशी करून घेते आणि मग नंतर मग साडेसातच्या टायमाला मग पावणे आठ वाजेपर्यंत मी लादी पण घेईल पुसून. तर चला आता आवरूया, पटापट कामं करूया. बघा आता सर्व मी तसं माझ्या घरात सामान आहे मोठं मोठं, वॉशिंग मशीन, फ्रीज, कबाड, शोकेश, खुर्ची, हे ते सर्व का असं पुसून घेतलं. आणि पाणी केवढा घाण निघाला ना, तुम्ही तुम्हाला आता दाखवते, कारण मी आधी घेताना पण पाणी तुम्हाला दाखवलेलं, पण मी ते पुसते त्याच्यात मी दाखवलं असताना तर खूप मोठा व्हिडिओ झाला असता आणि मग तो फास्ट मोडवर लावायला लागला असता. त्यामुळे मी आता पुसून झालं आहे माझं, आता लादी पुसायची. त्याला मी तुम्हाला दाखवते. पाणी बघा सरळ, हे बघा. आता ते उद्या पण तेवढंच होईल, पण आत्ता तर मी पुसलं नसताना तेवढं घाण आणि एवढी धूळ घरात आहेच म्हणजे बसलेली असं वाटलं असतं. तर चला आता लादी घेते पुसून. पर साडेनऊ वाजायला पाच मिनटं आहे आणि आता मी माझे कामं आवरून बसली. एवढे कामं एवढे कामं, आणि एकतर अशा परिस्थितीत कामं करायला लागतात की तेव्हा आपल्याला आराम करायची खूप गरज असते. मेन गोष्ट ते जेवण काय काय उरलेलं आहे आमचं थोडं थोडं, तर तोच आता जेवण मी गरम करेन. आणि आता विचार करत होती मी थोडी बसेल, पण मी बसली ना तर मी पुरी बसेल आणि मग कामं राहतील, तर मी नको बसायचं नाही. आता जेवण गरम करून घ्यायचं आहे. जमेल तेवढं साडे दहा दहा वाजता जेवता येईल. तर बघा मी बघा एवढं आहे ते वांगा मसाल्याची भाजी, म्हणजे वांगीचं भरीत. चुरण मी त्या दिवशी आणलेलं होतं, वांगी पण तेव्हाच आणलेलं होतं. तर हे चुरणला कसं मसाला, अद्रक लसूणची पेस्ट लावून थोडं मीठ टाकून त्या तव्यावर फ्राय करायचं आहे. आणि इथे मी दुपारी केलेली डाळ, हा दुपारचा भात एवढा उरलाय, तर आता एक डबाच भात घालायचा आहे. तर जेवण तर चला आता फटाफट भात घालून घेते एका साईडला, आणि एका साईडला डाळ गरम करून घेते आणि एका साईडला वांग्याची भरीत म्हणजे भाजी गरम करून. हा फ्रीज किती धुलनी बसलेला होता, कबाट, परत हे वॉशिंग मशीन, घर पण एवढा मला धूल म्हणजे आता बघा हे असं मी पुसून घेतलं ना तर बरं वाटतं. पुरा दरवाजा पण पुसून घ्यायला लागला. परत इथे सोफा, माझा सोफा बेड पण भरपूर धूळ बसलेली होती, मग तो पुसून घेतलं. कपडे झाले धुवून. आणि इथे तर ते इथे ह्या साईडला ठेवलेलं सामान शिडीवरचं ते मी जाग्यावर गेलं. आणि शोकेश पण पुसून मस्तपैकी झाले. आणि आता अशी लादी पुसून बिसून मस्तपैकी छान वाटतं. घर असेल ना तर मग वाटतं काहीतरी करू. आणि सकाळपासून तो माझा घर असतो ना मातीने पुरा भरलेला. आता हे चार दिवस झाले तसाच आहे घर. आणि चार दिवस आता बघूया उद्या तर काय करतात ते. पुरा आता ठोकून बिकून आज ह्या लोकांनी कंप्लीट करून घेतलंय, म्हणजे आवाज येणार नाही. बघूया आता त्यांच्यावर आहे, त्यांचं काम त्यांना माहिती, आपण काय बोलू नाही शकत. आणि राहिली गोष्ट हे बघा मी नेल लावलेले होते, अजून निघाले नाहीये. मेन गोष्ट आज एक हप्ता पुरा होईल नेल लावून. तिने मला पंचवीस पंधरा दिवस सांगितले होते, तर अजून कदाचित आहे थोडे दिवस बाकी, पण मी ते कट करून टाकले. कारण खरी गोष्ट सांगू, नेल वाढून कामं करणं खूप अवघड आहे. हे तर ख नकली नेल होते, त्यामुळे थोडं काय म्हणजे वाटलं नाही, पण तरी पण घाबरत घाबरत मी कामं करत होते. आणि खरंच खरोखरची पण नेल असले असते ना तरी मला जमलं नसतं काम करायला. माझी फक्त इच्छा होती की नेल वाढून कसे वाटतात आपले हात. पण काही चुरणचे पीस आहे, त्या दिवशी मी गुरुवारीच ना ग, हां गुरुवारी ना मी फ्राय केलेले अर्धे आणि अर्धे उरले एवढे. तर मी बोलली चला आता थोडीशी आहे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. इथे मी मालवणी मसाला टाकला एक चमचा, हळद अर्धी, चवीनुसार हळद, <laughs> धनिया पावडर आणि हा कट घेते, चवीनुसार मीठ टाकून.
मीठ टाकलं ना तर थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आता मी टाकणार आहे ह्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची थोडीशी, एवढीशी टाकते मी. घेतलाय मी रवा आणि ते आहे चुरण आणि तेल गरम झालंय. तर आता आपण काय करूया, ते असं चुरण आहे ना, आज काय काय खाल्लं? तर बघा हे चुरण झाले गरमागरम आणि आता मस्तपैकी आम्ही खाणार आहे. मला तर लय आवडतात, पण गरम खायचे, थंड खाल्ले तर त्याला मजा येत नाही. गरम गरम चुरण खूप भारी लागतात.
का मस्त आहे.
कसं आहे? छान आहे.
असं.
कधी उरलेलं जेवण असतं ना ते मी हे करत नाही, ठेवून देते. तर माझा असा फायदा होतो, कारण आज खूप थकलेली होती. फक्त सकाळी मी भात आणि डालच बनवलेलं होतं. तर आता मात्र गुरुवारचं जेवण होतं थोडंफार आणि चुरण होते थोडे, ते तळून घेतले. ते पण खूप सुंदर लागतात, मच्छीसारखेच लागतात. ते अर्धे संपले पण, तर थोडीसेच राहिले आता.
नाही नाही बोल.
घड्याळात वाजले साडे अकरा. आत्ता आम्ही घरी आलो. मेन गोष्ट, नेत्राचे डोकं दुपारपासून दोन दिवस झाले, ते आधी पण डॉक्टरकडे जाऊन आलेली, तरी काही हिचा डो डोक म्हणजे डोकं दुखणं ना थांबतच नव्हतं. तर आज परत नंबर काढला. तिला बोलली मी, तू पप्पांबरोबर जा, मी जेवते, जरा आराम करते, कारण सकाळपासून नाही काम केलं तरी संध्याकाळपासून चालू केलेला काम करायला, तर त्याच्यात खूप थकलेली होते मी. पण तरी पण ती बोलते नको, तूच चल मम्मी. मग आम्ही चौघाच्या चौघं हिच्या म्हणजे हिला घेऊन गेलेलो दवाखान्यात रक्त चेक करायला, कारण तिचे ते औषध आधीचे चालू होते, त्याच्याने तिला थोडं म्हणजे बरं वाटत नाहीये.
पप्पा, हे माझं रक्त आता चेक करते.
तर औषधच चेंज करून दिले आहे, पण ते आता नेत्रा रक्त चेक करायला जाईल. खर्चावर खर्च ना नेत्राले वाढवते मेन गोष्ट.
अच्छा, बघ बाप्पा कोण बोलतंय.
तर चला आता जेवते, भूक तर जोरात लागली आहे मला. आणि आजचा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे ब्लॉग असेच बघत राहा. चला मग बाय बाय.